श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या उद्या आहे सोमवती अमावस्या. आता सोमवारी जी अमावस्या येते तर तिला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आता सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. घरामध्ये वर्षभर धनसंपत्ती राहावी, घरामध्ये येणारा जो काही पैसा आहे तो तो स्थिर राहावा, त्याचबरोबर अखंड लक्ष्मीची प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला हा जो आजचा उपाय तो करायचा आहे. तुम्ही म्हणाल की फक्त उपाय करून आपल्याकडे पैसा येईल का, तर नाही, यासाठी आपल्याला कष्टसुद्धा करावे लागतात. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये कष्ट केले जातात. पण आपल्या घरामध्ये कष्टानुसार पैसा येत नाही, म्हणजेच काय, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. तर याच कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे जे काही उपाय असतात, सेवा असतात तर ते करत असतो. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल, याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की पृथ्वी तलावरती या दिवशी भूमंडलामधून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी येत असतात आणि बघत असतात की आपल्यासाठी कोण काय उपाय करत आहे, आपल्यासाठी कोण काय सेवा करत आहे, कोण किती कष्ट करत आहे, हे सर्व माता लक्ष्मी बघत असतात. माता लक्ष्मी म्हणजे पैसाच असं अजिबात नाही. माता लक्ष्मी म्हणजे सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर, आयु, आरोग्य, बरकत हे सर्वच माता लक्ष्मी असतं. तर आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहावी, आपलं घर नेहमी सुखाने भरलेलं राहावं यासाठीच आपण हे उपाय करत असतो. एखादं घर तुम्ही बघितलं, त्यांच्याकडे खूप पैसा येतो पण तो पैसा टिकतच नाही, घरामध्ये सतत भांडण कटकट होत राहतात, मग त्या पैशाचा काय उपयोग. पण आपल्याकडे एक वेळेस थोडासा पैसा कमी आला तरी चालेल, पण घरामध्ये शांती पाहिजे. लोक जे घरामध्ये राहतात तर त्यांच्यामध्ये एकोपा पाहिजे. यासाठी आपण माता लक्ष्मीची प्रार्थना करत असतो, त्यांची उपासना करत असतो. तर आपल्या पृथ्वीवरती जे काही झाडं झुडपं असतात, जे काही पानं फुलं फळं असतात, तर ते प्रत्येक देवी देवतांसाठी समर्पित असतात. प्रत्येक झाड हे प्रत्येक देवी देवताचं प्रतीक मानलं जातं. आता जसं की पिंपळाचं झाड असेल तर ते भगवान विष्णूंचं प्रतीक असतं. त्यानंतर शमीचं झाड हे भगवान महादेवांचं प्रतीक असतं. आवळ्याचं झाड भगवान विष्णूंचं प्रतीक असतं. आवळ्याच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो. रुईच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवीदेवतांचा वास असतो. तर अशी ही जी झाडं असतात ना, तर ते प्रत्येक देवीदेवताचं प्रतीक आपल्याला सांगत असतात. तर ह्याच एका झाडाचं पान आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे.
जेणेकरून घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, पैशांच्या अडचणी असू दे, इतर कोणत्या अडचणी असू द्या, त्या संपेल आणि आपल्यावरती, आपल्या घरावरती आपल्या परमेश्वराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृपा होईल. तर कोणतं झाड आहे आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. सोमवती अमावस्या ही भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीला समर्पित असते आणि भगवान शिवशंकरांना जर आपण प्रसन्न करून घेतलं तर इतर कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य नसणार आहे. तर आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा. या उपायासाठी तुम्हाला पाच तुम्हाला बेलाची पानं तुमच्या घरामध्ये घेऊन यायचे. बेल जे असतं तर ते माता पार्वतीला आणि भगवान शिवशंकरांना विशेष प्रिय आहे. तर या बेलाची पाच पानं तुमच्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचे आहे. कधी? तर अमावस्येच्या दिवशी. अमावस्येच्या दिवशी आणले की त्यानंतर तुम्हाला तिथे तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. अगोदर ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. हळद घ्यायची, हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि ही जी पानं तुम्ही घेतलेली आहे तर ती पानं तुटलेली, फुटलेली, किडलेली अशी अजिबात नको, अखंड पानं तुम्हाला घ्यायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला पानाचा जो वरचं पान असतं, आता बेलाच्या पानाला तीन पानं असतात, तर वरती एक पान असतं आणि कडेला दोन पानं असतात. तर वरच्या पानावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे आणि कडेच्या जी दोन पानं आहेत तर त्या एका पानावरती नमः आणि दुसऱ्या पानावरती शिवाय लिहायचं आहे. असं प्रत्येक पाच जी पानं आपण घेतलेली आहेत तर त्या पाच पानांवरती तुम्हाला हे ओम नमः शिवाय लिहायचं आहे. तर हे लिहिलं की त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला महादेवाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. पाच तांदळाची दाणे घेऊन जायचे. तांदळाचे दाणे ही अखंड असावेत, फुटलेले वगैरे असे अजिबात नको. तर आता ही पाच तांदळाचे दाणे, त्यानंतर पाणी, त्यानंतर ही पाच बेलाची पानं घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. भस्म वगैरे असेल तर तो भस्म वगैरे सर्व तुम्हाला महादेवाला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला पहिलं पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. आता जो पाण्या पानाचा गुळगुळीत भाग असतो तर तो शिवलिंगावरती आला पाहिजे आणि जो खरबुडा भाग असतो तर तो वरती आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे पान आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना पानाच्या जी देठ असतात तर त्या देठाची जी बाजू आहे तर ती जलाधारीकडे आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे पान आहे तर ते अर्पण करायचं. अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा. तुमचं नाव आणि गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र तुम्ही सांगू शकता.
आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असू द्या, मुलांसाठी म्हणा, पैशांच्या अडचणी म्हणा, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेतीतील ज्या काही अडचणी असू द्या, घरातील शत्रुपीडा, शत्रुबाधा, ज्या काही अडचणी आहेत ना, तर त्या अडचणी तुम्हाला तिथे सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर पुढचं पान घ्यायचं आहे, त्यावरती तांदळाचा दाणा ठेवायचा आहे आणि परत तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. पानाचा गुळगुळीत भाग हा शिवलिंगावरती आणि थोडासा खरबुडा जो भाग असतो तर तो वरती. तर अशा पद्धतीने ही पाच पानं तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. प्रत्येक वेळेस नाव आणि गोत्र सांगायची गरज नाही आहे. पहिल्या वेळेसच ज्यावेळेस आपण पान अर्पण करणार आहोत पहिलं, तर त्यावेळेसच नाव आणि गोत्र सांगायचं आहे. आता हे सर्व झालं की तिथे तुम्हाला नमस्कार करायचा आहे. यथाशक्ती दक्षिणा एक रुपये, पाच रुपये, एकावन्न रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये, तुम्हाला जमेल तितके एक रुपये, दोन रुपये जरी तुम्ही ठेवले तरीही चालेल. तर दक्षिणा तिथे ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येत असताना जे आपण अभिषेक केलेला आहे तर अभिषेक करत असताना जे पाणी आपण शिवलिंगावरती अर्पण केलेलं होतं तर ते थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला घरी झेलून घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. बेलाचं पान हे भगवान शिवशंकरांना विशेष प्रिय आहे आणि बेलाच्या पानाचे उपाय हे खूप प्रि पवित्र असतात आणि खूप प्रसिद्ध आणि सर्वांना कारगर असे असतात. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.